आणि आम्ही मारलमध्ये पहिल्यांदा आलोय मी. चांगलं आहे गाव, चांगलं आहे. हरिहरेश्वरच्या बाजूलाच आहे. रे कसं आहे बाबू? हा वाईट आहे हे बघा. हा हिचं आहे म्हणून वाईट आहे हे. भेटते आपली पोरं माडी पितात, दारू पित नाही. हा तो बघ बाणकोट किल्ला, तिथे जायचंच आहे मला.
आणि इथे
हो ना, हे बघा. हा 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 हा
Oh, I'm such a loser. How'd I ever lose her? Oh, baby, I must have been out of my mind. Now I am.
ये बॉय. हो तर मित्रांनो, आम्ही पहिल्यांदा चाललोय मारलला. मारलला चाललोय ना?
हरेश्वर महाराज.
हा, Harihareshwar मारल. तर तिकडे माडी पण भेटते ते पण. आणि आपण पहिल्यांदा चाललोय तर बघू कसं काय. तर तुम्हाला दाखवतो पुढची हालचाल. बघा हा आडीफाटा आहे आणि आडीफाट्यावरून आपण मारतो राईट. बघा आडीफाट्यावरून राईट मारून आपण चाललोय भावांनो. बघा हा व्ह्यू आहे आणि हेल्मेट नसल्यामुळे हातात पकडलाय. हा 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 आणि हवा बघा काय, मला नाही वाटत आवाज येत असेल तुम्हाला. सरस एकदम भारी रोड आहे. हा मस्त. हा गेलाय बागमांडल्या साईडला रोड, कोलमांडल्यावरून बागमांडला, तिकडेच कुठेतरी मारल आहे, तर आपण बघूया. दिसतोय ना बरोबर त्याच्यात? बघ एकदा.
हा दिसतोय.
हा हा डेंजरस टर्न आहे हा भेंडी. थोडक्या कुठे घुसला होता काय माहिती.
इथेच घुसले होते टाकीच्या खाली.
कोलमांडल्याला मॅच चालू आहेत ना.
हा.
बघा इकडे समुद्र आहे, खालचा कारून आहे इकडे. तर तिकडे मी जाणार आहे, उद्या जाईन, उद्या किंवा परवा जाईन, तेव्हा तुम्हाला तिकडचा दाखवेन नजारा. आता आपण चाललोय बागमांडला, सॉरी मारल, कोलमांडला मारल, कोलमांडला बागमांडला. आईच्या गावात मी पहिल्यांदा चाललोय मारलला, मी बघितलंय ना अजून. आणि आपण मारलला चाललोय. आपला ऋषिकेश भावाचा मित्र आहे, बँगलोरला सोबत काम करतो, त्याच्या घरी हलदवणी आहे, सुचे हलदवणी. तर त्याने इन्व्हाइट केलं आहे. प्लस तिकडे माडी पण भेटते. आपली पोरं माडी पितात, दारू पित नाही. हे बघा, हा हा मग ते माडी बघू कशी काय आहे, आपण पियालेलं नाही कधी, टेस्ट करू आणि घरी पण थोडी घेऊन जाऊ. काही खतरनाक व्ह्यू है, देख रहे हो. याच्या त्या साईडला रत्नागिरी आहे. हा काही भरती आहे, मला असं वाटतंय भरती आहे. ओ भाई भाई, देख रहे हो, देख रहे हो छोरे लोग.
आणि माझ्या मागे आमची पब्लिक आहे एकदम ओपी. एवढे जण चाललेत आणि एक गाडी पुढे I think. हे बघा, हा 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 क्या ही व्यू आहे ओ भाई. जेटी वगैरे चालली. ओ ये बॉय, मस्त. तर तुम्हाला मी आता डायरेक्ट ना मारलला भेटतो. भाऊ आम्ही मारलला आलोय, पहिल्यांदा आलो मी मारलला आतमध्ये. बघा हा मारलचा गाव आहे आणि आम्ही आलोय जिथे लग्न होता, हलदवणी झाला होता, आज हलदवणी आहे. आणि ही बघा मॅच बघतोय आम्ही. हे आमची कार्टी गेलेत, म्हणजे चार पाच सहा जण गेलेत. कुठे गेलेत रे? खेडला गेलेत, खेडला. आणि आता एक बॉल पाच पाहिजे आम्हाला, म्हणजे कंपल्सरी सिक्स मारणार. सर्व बघतात ते बघा, ए टू झेड बघा. काय वाटतं, मा मारतील आम्हाला वाटतंय. काय वाटतं ऋषिकेश?
मारेल मारेल मारेल.
हो आता हो, मारायला आले म्हणजे मारील <laughs> मारीलच. बघा तिकडं पण टेन्शन का मारल हे पण
हे दाखव दाखव दाखव.
बाहेर बाहेर. हा
जाऊ दे होतं.
बॅड लक. हारलो भाऊ ना, bad luck bad luck bad luck.
माझा फोन दे आता बस झाला.
हारलो, लय वाईट वाटतं आता, कारण की त्यांना रिटर्न यायला खेडवरून तीन तास लागतील परत.
हे आयफोन घे ना दान्या.
ते लोक सकाळी सहा वाजता गेलेले सहा जण.
ए, लेव ना.
तर बघू, बॅड लक पण मस्त खेळले, तिसऱ्या राऊंडला हारले, नाही तर नंबरमध्ये गेले असते. तर तुम्हाला पुढच्या हालचाल दाखवतो.
चल ऋषभ बावल्यात खेळायला जायचं आहे ना.
आता आम्ही इकडून जाणार परत, हे आमच्या गाड्या आहेत खाली, परत जाणार कुठेतरी, तो घेऊन जाईल तिकडे पार्टी शार्टी, मग ते पण दाखवतो तुम्हाला. चला भेट. तर भावानो मारलमधून माडी वगैरे घेऊन आता आम्ही आलो इकडे, हे दांड्यावर बोलतात त्याला. आणि हा हॉटेल आहे कुठला तरी, हा बघा हॉटेल गौरव करून लिहिलेलं आहे. आणि त्याच्या हॉटेलमध्ये, म्हणजे हॉटेल म्हणजे बारच आहे, सॉरी शॉप आहे. हे आमच्या गाड्या, हे एवढं लाईनअप आहे आमचं. आणि बघा तुम्हाला दाखवतो, इकडे डोरं लावलेले आहेत. मी माडी घेतले, तुम्हाला दाखवतो थोड्या टायमाने. एक नंबर माडी बोलतात हा बघा. अरे कडक रे, कसं आहे बाबू? हा वाईट आहे हे बघा. हा हिचं आहे म्हणून वाईट आहे हे.
येऊ चावल तो राहू दे.
<laughs> मस्त एकदम शांत आहे. आणि ती त्याची आईच आहे तिकडे. नाव विचारतोय. Walker walker bye walker bye भारी आहे. तर आता
बघू शकता.
हे नको ते घालायचे मला, नको होतो, नको चष्मा नको घालू. झालं. आणि आमची ही आपली गाडी सरस आहे आपण.
आणि आपण भेटू तुम्हाला डायरेक्ट आता इथून थोडं माल मटेरियल घेऊन आम्ही आमच्या साईडच्या रोडवर बसू. तर भावानो, आमचा प्लॅनमध्ये थोडा चेंज झाला आहे. आम्ही जाणार होतो बावलामध्ये, पण आम्ही थोडं फिरून फिरून आम्ही आलोय सनराईज पॉईंट इथे. तो सनराईज पॉईंट कसा दाखवतो तुम्हाला. आज देख लो भाई, कतही जहर भाई भाई कतही जहर.
देखो भाई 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 इकडे बानकोटचा किल्ला आहे, तो बघा तुम्ही बघू शकता.
हा जाणार आहे मी. अरे हा, तो बघ बानकोट किल्ला, तिथे जायचंच आहे मला.
आणि इथे आम्ही फर्स्ट टाइम आलो इकडे. कुठे आम्हाला
मी तर पहिल्यांदा आलो, मला माहिती पण नाही ही जागा आहे अशी करून.
बावनकोट आहे तिथं, समोर बावनकोट आहे.
स्मशान
तो बघा भावानो, तो सागर घेऊन आला इकडं.
हा आपला गणेश.
गणेश
गणेश भाई मॅन फ्रॉम मारल.
मा गणेश भाई मॅन फ्रॉम मारल. मारलच्या इकडेच कुठेतरी जवळ आहे, हरेश्वरच्या आधी.
आणि बाजूला स्मशान आहे, तुम्ही बघू शकता, नवीनच आहे.
हो हो, स्मशान आहे पण ते न्यू आहे, वापरत नाही. पण बघा, मी जरा गाडी पार्क करून तुम्हाला दाखवतो.
Oh, I'm such a loser. How'd I ever lose her? Oh, baby, I must have been out of my mind. Now I am a loser. Why'd I have to lose her?
काही हे भाई, काही मी तर पहिल्यांदा बघितलं हे, एक नंबर वाटतं. आणि समोर आहे, तुम्हाला दिसत असेल की नाही माहीत नाही, तिकडे बानकोटचा किल्ला आहे, ते त्या साईडला आहे रत्नागिरीमध्ये. तर तिकडे जाण्यासाठी पूल बनवत होता, इकडे तो पूल काय बनला नाही, त्याचं काम चालू आहे. पण आम्ही जेटीने जाणार आहे, मी कधी जाणार आहे माहीत नाही, पण जाईन. तो बघा काय भारी वाटतं. आणि त्याच्या खालतीचा एक रोड आहे, तिकडून गाड्या चालतात, म्हणजे समुद्राच्या बाजूला असंच आहे. तर तुम्हाला दाखवेनच मी जाईन तेव्हा. तर मी आता खाली उतरतो आणि तुम्हाला दाखवतो. चला डायरेक्ट खाली मिळू. बाकी भाई एक नंबर वन साईड आहे, एक नंबर म्हणजे एक नंबर. पतू जरा चष्मा दे ना का, कसं वाटतं पतू इथे येऊन पहिल्यांदा आले पण? सनसेट पॉईंट बोलतात त्याला, एक नंबर आहे.
ऑकर बाय
ते तुम्हाला मी खाली जाऊन दाखवतो सर्व. हे बघा एक नंबर, मी खाली उतरलोय. वा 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 वा, सनसेट पॉईंट जेव्हा सनसेट होत असेल तेव्हा कसं वाटत असेल. इकडे समुद्र आहे गहिरा, इकडे आम्ही, इकडे आमच्या गाड्या पार्क आहेत वर, आणि मी एक नंबर रावस वाटतं ना भावानो. हे बघा, हा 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 हा, हे मला माहितीच नव्हतं इकडे आहे. मग एक नंबर आहे, सरस, एकदम सरस आहे. ते आणि हे कातळ वगैरे, आमच्या गाड्या वगैरे. मारलचा एक मित्र आहे, तो घेऊन आला आम्हाला इकडे. मी तर पहिल्यांदा बघितलं. आणि मला जास्त इंटरेस्ट त्या साईडला जाण्यात आहे. तिकडे तो किल्ला आहे ना, बानकोट किल्ला, तिकडे. बाकी वन साईड आहे. चल दाखवतो तुम्हाला पुढच्या हालचाल. तर भावानो जागा बघा एक नंबर आहे आणि नक्की विजिट द्या. हे Harihareshwar पासून आपला या कोलमांडल्या साईडला जायला जो रोड आहे, तरी बागमांडला साईडला जो रोड आहे Harihareshwar इकडून जर मी बागमांडला साईडला जाल तर तिथे एक बॅ बोर्ड लावलेला आहे टर्निंगला Sunset Point. तर तिकडून आतमध्ये आलं तर हे बघा हे नजारा आहे. आता आम्हाला थोडा लेट झाला आहे. आणि त्या साईडला जो बाणकोट किल्ला आहे जिकडे मला जायचं आहे तर तो पक्का नक्की जाईन कधीतरी. आणि भावानो आता संध्याकाळ चालले तर मी काही व्हिडिओ बनवणार नाही, हा ब्लॉग इथे संपवून. आणि जागा कशी वाटली ते नक्की सांगा मला, आणि आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब ठोकत राहा. जय महाराष्ट्र. बघा सारास.